आज आपण आलो आहोत जिथं चार ते पाच महिने सूर्यप्रकाश पोहोचत नाही, सोबतीला जंगल, जिथं निसर्गाचं खरं खुरं रूप आहे आणि जिथं माणसांचं जगणं ही एक सततची झुंज आहे. सह्याद्रीच्या कुशीत वसलेली ही रान माणसं त्यांचं आयुष्य पाहताना आपल्याला वाटतं, अरे हे तर फार सोपं जीवन असेल, पण खरं चित्र काही वेगळंच असतं. पावसात भिजणं, उन्हा उन्हात काम करणं आणि जंगलाच्या धोकादायक वाटांवरून रोजच्या गरजा भागवणं, या सगळ्याला तोंड देत हे लोक आपलं आयुष्य जगतात. आज आपण अशाच एका कुटुंबाच्या भेटीला जात आहोत. चला तर मग त्यांच्या गोष्टी ऐकूया, त्यांचं जग जवळून पाहूया आणि समजून घेऊया की साधं जीवन म्हणजे नक्की काय. का कमी ठेवली तुम्ही ही घराची अशी उंची?
हा, अहो ते वाऱ्यामुळं याच्यामुळं ठेवली जरा.
त्यामुळे उंची कमी ठेवलेली.
हा, आता ठेवली.
पाण्याचं कसं काय आता प्यायचं प्यायचं पाणी?
हा, पाणी होय कुठे प्यायचं पाय आणतोय, झरेवणी आणतोय.
हा, दऱ्यावर आणि उन्हाळ्यात उन्हाळ्यात
हा, उन्हाळ्यात बी काय आणायचं नाही, ते पोरांच्या पोरं तिकडे तिकडं आणतो, या पोरांच्या घरांच्या मग
म्हणजे सगळं डोक्यावरच आणायचं.
तो झरा बंद बंद होतो का बाराही महिने चालू राहतो?
कशी हो कुठं नाही, जरा या पोरांच्या घर घरी नाही तर मोरं घर येते ना, तिथं जरा असतो लोकांनी पोरांच्या.
झरा जो आहे तो? हा हा. बरं. हा
हे जात किती वर्षाचं आहे?
अहो हे लय पूर्वी आमच्या बापाचा आहे आहे.
हा
साठ सत्तर वर्षाचं असेल जात.
हो हो आहे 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 आहे.
म्हणजे तुम्ही आतापर्यंत वापरताय.
हो पाव बरं का, जेवण करायला आपण पाऊस उघडला आहे.
हा. घराची उंची तुम्ही एकदम कमी ठेवली, ही काय मुद्दामून ठेवली का कसं काय याच्या मागचं कारण?
याच्या मागचं नाही, वाऱ्यामुळं ठेवली जरा वा होती पहिले ते वाड्यासारखं होती ते म्हटलं जरा वा
हा, म्हणजे वारा असलं, उंची जास्त असली की वाऱ्याने उलगडतं.
वारं जरा जास्त दा दा धडाक घेतं आणि उंची थोडी कमी असली ना, हे जरा वारं आले तरी जरा वरून निसटून जातं.
हा हा. बरोबर.
आणि जरा वंश दिलं का घर की वाऱ्याची ही बसती, जोराचा धपका बसतो.
हा. बरोबर.
सकाळी लवकर प्रवासाची सुरुवात केली. वातावरणात एक वेगळीच शांतता होती. थंडीची झुळूक, त्यासोबत दाट धुकं, प्रत्येक वळणावर नवीन दृश्य, हिरवागार परिसर, धुक्याच्या पदरात लपलेली झाडं आणि कुठे कुठे रंगीबेरंगी फुलांनी बहरलेली वाट. असा परिसर हा प्रवास निसर्गाच्या कुशीत हरवून जाणारा आणि आत्म्याला स्पर्श करणारा अनुभव देणारा होता.
वातावरणच इतकं सुंदर आहे ना की आम्हाला फोटो कुठे काढून कुठे नको, इतकं म्हणजे पावलोन पावली वातावरण इतकं बदलत जाते इतर ठिकाणी.
थोडं क्रॉसच थांबा.
आणि आत्ता म्हणजे थोडक्यात तुम्ही एक शंभर दोनशे मीटर चाललात की एकदम वातावरण चेंज. बरंचसं अंतर चालत चाललोय आपण. वाट बऱ्यापैकी आता म्हणजे थोडक्यात आपण ज्या घराकडे चाललोय त्या घराच्या जवळ आलोय. आणि हे जी वाट आहे या वाटेचं रूप आणि स्वरूप प्रत्येक पावलागणिक बदलत जाते. म्हणजे थोडक्यात आपण जसं पुढे जाऊ तसं येथील वातावरणाची जी काही सौंदर्य आहे ते खरंच एक प्रत्येक ठिकाणचं वेगळे. फुलं प्रत्येक ठिकाणी जाऊ तशी वेगळी फुलं. आता इथे बघतोय ना आपण, ही वेगळी फुलं आहेत. आणि दुःख जर म्हणताल तर आम्ही चालायला सुरुवात केली तरी अजूनही दुःख हटलेलं नाही. आणि इथल्या माणसांनी सांगितल्याप्रमाणे यांनी तर जवळजवळ चार पाच महिने सूर्यप्रकाशच पाहायचा नाहीये. विदाऊट सूर्यप्रकाश चार चार महिने राहायचंय सोपी गोष्ट नाहीये नक्कीच. दाट दुःख्यात हरवलेली वाट शोधत शोधत आम्ही अखेर त्या कुटुंबापर्यंत पोहोचलो. का कमी ठेवली तुम्ही ही घराची अशी उंची?
हा, अहो ते वाऱ्यामुळं याच्यामुळं ठेवली.
त्यामुळे उंची कमी ठेवलेली.
हा, आता वाटवली. मुंबई काय विचारलं या ते काय
नाही, मुंबई नाही, पुणे नाही, रान माणसं आहे तुम्ही, आपले रानात राहणारी.
हो काय ते आपण मुंबईची पुण्याची आहे का?
अंधार आहे पूर्ण.
अडकायचं.
हा.
घरात प्रवेश केला तर एकदम सुंदर दगडा मातीचं घर, वरती कौलारू छत आणि मग आमच्या सुरू झाल्या गप्पा.
तुमचं काय नाव?
सांगा सांगा तुम्ही सांगा.
बा माझं नाव बा बाबूराव डोईफोडे.
बाबूराव डोईफोडे.
हां.
मग या रानात एकटंच घर आहे तसं तुमचं?
हो हो, एकलंच आहे बाबा, एकलंच आहे बाबा.
किती वर्ष तरी म्हणजे अंदाजे?
अहो अंदाज लय वर्ष आहे बा माझ्या मेळ.
पिढ्यान पिढ्या पिढ्यान पिढ्या.
हां हो, पिढ्यान पिढ्याचं काय हो आमच्या बा
बसा की आजी, बसा.
किती पिढ्या झाल्यात सांगा.
बा हो बा बापा
आजी बसा बसा आजी तुम्ही.
बसा बसा.
बस की म्हातारी खाली.
किती पिढ्या झाल्यात?
तुम्ही किती पिढ्या इथे राहताय?
हां अहो पिढ्या एक पिढ्या पिढ्या झाल्या आज राहतोय असे
किती पिढ्या झाल्यात? अरे वा,
चार दहा किती झाले असेल सांगा.
असे काय हो असे काय आज राहतोय का बाबा का दोन दिवस असे.
हां,
घर बाहेरून एकदम असं हे झाकून वगैरे ठेवलंय. पाऊस, तुफान पाऊस असतो है ना?
तो पण पाऊस सर राव इथं हे पा झाकले का हे ब- पाणी बिणी आत उडतंय कौलातनं आणि हे ह्याला लावल्या ना ते फेकल तिकडे मुरड टाकील.
है ना? हा हा. ते हा, वारा इतका असतो.
वारं इतकं भयान वारं इथं
बरोबर.
म्हणजे तुमच्याकडे वाऱ्याचं प्रमाण जास्त आहे.
जास्त. हे दाबलं नाही ना हे राहणारच नाही आम्हाला. पावसा आम्ही राहू कसं, हे उडवलं तर आम्हाला कुठे जाणार आम्ही, इथं आहे का कोण?
वाऱ्या वाऱ्याचा धोका आहे म्हणून तुम्ही ते बाहेरून झाकून ठेवलंय.
बरोबर आहे.
हो जा बरोबर जा वाऱ्याचा धोक्या जम का आणि ते बी नुसतं जाऊ बांधून रश्या बिश्या घेऊन आवळायला लागते,
हा
मग तुम्ही हे दरवर्षी बांधता?
नुसतंच मोकळं असं लावून. अहो दरवर्षी तर काय मग तुमच्या आता आता हे आता उघडे दिवस झाले की हे काढून टाकणार आणि परत पावसाचा दिवस आले का परत असं करायला लागेल.
हा. नेचा आहे ना तो?
हो नेचा का नेचा कापून आणायचा, उन्हाळ्यात कापून आणायचा, वजी बांधायची ठेवायची.
नेचा का रा उन्हाळ्यात कापून आणायचा. बरोबर. हा.
आणि मग असा मे महिन्या जूनच्या टायमाला ना जूनच्या टायमाला पाऊस नाही का चालू होतो ते मग बांधायच्या मागं लागायचे.
जून. हा हा हा. बरोबर.
असं आहे ते बांधायच्या मागं लागायचे.
आत- मग आता गुरं किती आहेत, काय आहे तुमच्याकडे?
गुरं आहे ते
काय ग- गाया का म्हशी?
म म्हशी येत आहे आणि गाय बी
बर. मग आता काय रानात?
आहे रानात.
बाकी इथं काय ज- जनावरांचा, रानटी जनावरांचा त्रास तुम्हाला?
काय येतं का हे असते तर फिरते तर फक्त काय तर त्रास करते तर काय का का झालं म्हणजे त्रास करते तर काय असे काय सारखीच आहे.
हा.
आली का बाई करते तर काय रे बाळा असं आहे ना.
बरोबर.
पण त्रास म्हणजे नक्की काय आहे? म्हणजे जनावरांना त्रास होतो?
कुठलं जनावर आहे इथं?
जनावरांना आम्हाला काय धरतंय का आणि आमच्यावर सुद्धा एका टायमाला होय.
जनावर जनावरांना म्हणजे कसं त्यांचं म्हणणं आहे असं
हा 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 हा.
हां
की जनावरांना रानात नेली की ती जे बिबट्या वगैरे हल्ला करतात
हा
हो
हा.
किंवा ते जर लहान लहान पिल्ले त्यांना त्यांचे
असं कधी झालंय का तुम्ही घेऊन गेलाय?
हां
खातात.
असं कधी झालंय का?
जनावर घेऊन गेलाय
अहो लय बारे झाले आणि घेऊन गेला काय असं असं.
म्हणजे तुम्ही गुरं घेऊन गेलाय आणि बिबट्या आलाय असं झालंय का?
हो अहो लय बारे रानात रानात
रानात?
मग तुम्ही काय करता त्यावेळेस मग?
काय करायचं आहे अभि आहे एका टायमाला हाकलं गेला पळाला तर नाही एका टायमाला धरणार जनावर.
धरतात बापरे.
अरे बाप.
हो असं आहे.
आता
तुम्हाला आता बाजार बाजार जर म्हणलं तर किती चालावं लागतं?
अहो बाजार काय चालणे
तुमचे प्रसिद्ध होणार
इकडं वाईला.
व्हायला नाही तर बोरला त्या ह्याच्या खाली जायचं
मोबाईल वगैरे नसेल.
हा.
शिडगाणे ते इथं खाली.
किती किलोमीटर चालावं किती लागतं?
हा अहो लय चालायला लागते एक सगळं डोक्यानं.
मग डोक्यावरून सगळं आणायचं.
आणि इथं जर इकडं बोरला जायचं म्हटलं तर इथं खाली उतरून जायचं, खाल्या रोड रोड आहे ना खाली.
हा, मग आता पावसात कसं करणार की का भरून ठेवला पावसाचा?
अहो काय भरायचा काय ना सगळं एवढा पैसा मिळतोय का नाही, जाऊन जसा पैसा तेव्हा जाऊन आणायचा असल्या पावसाचा.
का त्या आगोटीचा बाजार म्हणतात तसं मग तुम्ही करून ठेवता पावसाळा सुरू व्हायच्या आधी?
कसला काय नाही अर्धा करतो पैसा एवढा पाहिजे का नको डायरेक्ट खरेदी करायला.
काय नाही. ते आहे.
हा काय बाबा असले चार रुपये तेवढे आणायचा,
मग बाकी शेती वगैरे काय?
बाकी काय करायची ती वगैरे कशी करतोय कायच करतोय.
इथं शेती काय नाही करत तुम्ही?
हे कुठे गावाचं ते पाच दोन चार वर्ष झाले पाऊस होतोय तेव्हा काही गावात नाही बिगायचा चालला.
म्हणजे शेतीचं उत्पन्न, शेती जर करायचं म्हणलं तर गहू, दुसरं
गहू गहू
आणि डुकरांचा मग त्रास असेलच जरी,
काय?
हा डोकरांचा आहेच त्या टायमाला आहे डोकरांचा त्रास, रान डोकरांचा त्रास आहेच.
आहे ना? रानडुकर
अहो मग ते ते वावर गावाचे हां त्रास लय पोसेल का की लागले त्याच्या मागे ते.
हा ना? म्हणजे क-
अरे बाप, म्हणजे बी पोसायला लागलं चांगलं धान्य
बाप.
हा धान्य असं जरा बाधा आलं का की ते लागलेच असं चो चोळ माडायला.
की लगेच ते त्रास. मग इथं डुकरांचा लय त्रास आहे म्हणजे.
बरोबर.
हा लय जरा डोकरांचा अरे
अरे बाप.
आता तुम्ही किती जण राहता या घरात?
हा हे घरात हा
घरात किती जण आहे तुम्ही? कुटुंब किती जणांचं आहे? किती जणांचं कुटुंब आहे? किती जण आहेत लोक?
हे पोरगा आहे मी
हा. अच्छा.
पोरगा आहे, पोरगा गेला बैलाकडं.
अच्छा. गुरांमाग.
अहो घरामागं
आता गुरांमागे तुम्हाला असं किती किलोमीटर पर्यंत चालता तुम्ही गुरांमागे दररोज?
अहो दररोज तरी किलोमीटर असं चालतोय की जवळजवळ पाच सहा किलोमीटर दहा किलोमीटर पर्यंत बी जातो आम्ही.
म्हणजे रोज गुरांमागे दहा दहा किलोमीटर गुरं चारायला घेऊन जायचं.
हो चारा घेऊन जायचं काय रे सुरेश काय
आता पावसाळ्यात, आता पावसाळ्यात आहे चारायला, मग उन्हाळ्यात?
हो. अहो हे बनवलं की मग काय घरातून गुरं वैरण कुठं काढून आणायची ती मग टाकायची मोठमोठ उन्हाळ्यात अडचण आहे, उन्हाळ्यात लय अडचण.
म्हणजे उन्हाळ्यात अडचण आहे.
पण इथं काय होय एखाद्याकडे गेला आणायला आहे का सोय, तेथून गाडीने कुठं नका एवढं चढवायचं कोणीवर, असं असं त्रास आहे.
बरोबर बरोबर.
काय आमच्या हातानं काढू इथं कापू
तुम्ही गवत म्हणजे काढून ठेवायचं आणि ते चारायचं.
हो ग गवत असं आहे असं आहे.
आता हे अं, दूध वगैरे त्याचा काय रतिबाला काय फायदा वगैरे काय?
नाही तर काय
घरीच.
घरी तर काय ताक करायचं कुठं लोणी एवढं निघालतं
बरोबर
बरोबर.
तुमच्यासारख्याने मागितलं तर घालायचं, एवढाच व्यवसाय, दुसरं काहीच नाही असं.
बरोबर.
इथं रे पोरगे आम्ही इथं इथेच राहतो असं.
हा,
चूल चालूच आहे अजून का ते आपलं ऊब मिळावे म्हणून चालूच ठेवायला लागते,
अहो हे चालू ठेवायला लागते ऊब मिळाय म्हणून, इथं थंडी लागते भरपूर
आहे ना? गारटा भ- भरपूर आहे.
तुमच्याकडे बघितलं मी, दुःख आल्यापासून दुःख हे दिसाना समोरचं.
आम्ही जसं चालतोय ना तसं धुकं हटलेलंच नाही रस्त्यातलं, वाटेत सारखं धुकंच आहे.
असं बोलतो. हां अहो अहो दुःखच आहे. जून महिन्यापासून हे चालू होतं बरं का, जून महिन्यापासून ते आतापर्यंत ते दुःखच.
हा.
म्हणजे तुम्हाला चार पाच महिने
अगदी आम्हाला जसं नेत नाही का टाकतात आपल्याला पिंजऱ्या येरवड्या बिरवड्या अगं अगं तसं आहे आम्हाला चार पाच महिने,
हा हा. <laughs> ये तुरुंगात टाकतात तसं. चार पाच महिने हालायचंच नाही.
हा चार पाच महिने काय बाबा हा घरातच पडायचं तर जात आम्ही काय करू, जनावर जायलाच लागतं जनावर
घरातनं बाहेर पडणं भानगडच नाही. हा, म्हणजे पण तरी पाऊस लागला
तर तुम्हाला
हा लागूनच.
तर सारखा लागूनच राहत असेल.
पावसाळा जर असेल तर इतका पाऊस असेल की बाहेर कळत नाही काय.
हा काय बारीला बरं का, खाली जरी थोडा पाऊस कमी असला इथं वाटतं की बाहेरच निघून निघून देत नाही असा पाऊस, इथं वारण पाऊस असा पिकतोय एवढा पाऊस.
एव एवढा पाऊस असतो. म्हणजे समोरचं एक दोन फुटावरचं पण काय दिसत नसेल.
हे अहो दोन फुटावर काय असेल तर हे म्हणता ना दुःख ते जाड झालं तर फड्यातलं हे एवढे हे पोरा इतकं नाही पुढे दिसत नाही हे एवढं.
हा. अरे बापरे, म्हणजे एवढं धुकं असतं
हो, एवढं दुःख जाड असतं इथं.
तरी गुरांमागं आपलं जावंच लागतंय.
मग काय करा, जनावर कुठं लावायला मोकळी.
पण अं, मग अशात रानटी रानगवे आहेत आता इथं किंवा बिबटे आहेत, मग असं तुम्हाला कधी प्रसंग आलाय का की जे म्हणजे असं ह्याच्यात गेलाय गुरांमागं आणि त्यांनी कधी हल्ला केलाय वगैरे?
हां, कुठं जनावर आमच्यावर आहे गेले अजून?
अंगावर कधी आली नाहीत?
हा, नाही अजून आले कधी नाही.
नाही कधी.
ते गहू बिहू येते ते लोकांच्या, एक दोघांच्या आले होते, मागं गेली होती तिकडे एक दोघांना गव्याने केले, हा हाला गेली वरती.
हा हा हा. बरोबर.
पडला एक माणूस, आला का तसाच पडला हो, एक माणूस पडला, पडला एक माणूस माणूस पडला.
हा हा. बरोबर बरोबर. येस.
थंडी, उन्हाळ्यात ऊन, पावसाळ्यात थ- थंडी.
उन्हाळ्यात हो थंडी, आता थंडी आहे, उन्हाळ्यात ऊन असते,
मग आता
थंडी किती असते इथं?
थंडी तर लय दिवस हा जास्त.
जास्तच एकदम.
आता तेवढी थंडी.
जेवढा पाऊस तेवढीच थंडी है ना?
हा, चिमक्याच्या माहे संपल तेव्हा जरा इकडं थंडी थंड थंड वातावरण जरा गरमीच येते थोडं, पण गरमीमध्ये चांगलं वाटते.
ब- मग म्हणजे उघड वातावरण उघडतं. हा. ते वातावरणात वातावरणात थंड एकदम पणा असं है ना?
ग हा, गरमीमध्ये आम्हाला काही त्रास होत नाही.
आता तुमचं
महाबळेश्वर खाली असल्यामुळे इथून तुम्हाला जरा हे बरं वाटतं, जरा थंड आहे तसं.
हा बरोबर, हा असं आहे.
पाण्याचं कसं काय आता प्यायचं?
हा, पाणी होय कुठे प्यायचं, पाय आणतोय झाले आणतोय.
प्यायचं पाणी? हा, दऱ्यावर. आणि उन्हाळ्यात?
हा, उन्हाळ्यात बी काय आणायचं इकडं, हे पोरांच्या पोरं तिकडे तिकडं आणतो, या पोरांच्या घरांच्या मग
उन्हाळ्यात म्हणजे सगळं डोक्यावरच आणायचं.
तो झरा बंद बंद होतो का बाराही महिने चालू राहतो?
कशी हो कुठं नाही, जरा या पोरांच्या घर घरी नाही तर मोरं घर येते ना तिथं जरा असतो काय तिथं डोक्याला आणतो.
झरा जो आहे तो? हा हा. बरं.
मग काय करायचं, पाण्याची बी काही नाही.
हा हा. मग आता तुमचं जेवण खाणं काय असतं जास्ती करून इथं? आता धान्य तर कुठलं येत नाही, मग काय खाता जास्ती, भात का आपलं
दा हे आणायचं धान्य विकत, गहू हो, गहू वगैरे कुठं हे नाचणी नाचणी कुठं म्हणजे नाचणी आहे जास्त कोण इकडे घालते, पण ज्वारी कुठं काय अशी आणतो, असं आणतो गहू गहू कुठं हेच
वे- गहू वगैरे? हा. नाचणी. हा हा. बाकी मग भरडायचं वगैरे म्हणल्यावर आपलं हे आता जातं दिसतंय इथं जात्यावरच.
हे जात आहे पहिलं.
हा
हे जात किती वर्षाचं आहे?
अहो हे लय पूर्वी आमच्या बापाचं आहे आहे
हा
साठ सत्तर वर्षाचं असेल जात.
हो हो आहे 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 हो.
म्हणजे तुम्ही आतापर्यंत वापरताय.
ते आता हे गिरणी झाले का या पोराने आणले जवळ, तर आता त्याला कोणी काही बघित नाही त्याच्याकडे आपलं, पण हाय घरात ठेवले राखले,
हा, बरोबर बरोबर.
हा.
काय टाकून दिलं नाही बाबा, टाकायचं नाही,
बरोबर
हा हा, बरोबर बरोबर,
बाहेर टाकायचं नाही बाबा, सांभाळलेले
आहे.
सांभाळलं पाहिजे.
प- म्हणजे आपली पूर्वजांची आठवण म्हणून.
हा आठवण म्हणून
अरे वा.
आठवण म्हणून, बरोबर बरोबर.
हम्म, बर.
असं दुसरं काय नाही. हा, तुम्ही आला कोण इकडं फोंडाला
आम्ही मागणं प- शिड्यांवरून आलो, पायऱ्यांवरून.
शिडे शिडेंवरून आला ना
हा.
हा.
का? हे ठेव, होय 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 भाऊ, चहा ठेवू का?
हे घे बाळा. हा. नाही नाही, नको चहा.
ठेव हे
आता जेवण झालं हो, चहा नको.
चहा नको, चहा नको, आता जेवण झालंय आमचं.
नाही नाही नाही.
झाले होय,
हा.
हा, जेवण झालंय.
नाही तर ठेवतो चहा.
वाटलं तर आम्ही परत जेवण करायला येऊ तुमच्याकडे.
नाही, नको नको.
असं ना,
हा.
आम्ही येऊ परत जरा पाऊस उघडला ना.
या या पाव बरं का, जेवण करायला आपण पाऊस उघडल्यावर आणि जरा कधी
हा हा, पाऊस उघडल्यावर.
व्यवस्थित.
बाबा आम्ही कसे असतो इकडे बरं का, तुम्हाला खरी गोष्ट सांगतो, यायची तर कधी कोणा याच्या पोरापाशी किंवा आम्ही येणार आहे असा जरा फोन बिन हा निरोप दिला नाही तुम्ही अशी यायचं, आम्ही घरी असो नसो, आणि मग तुम्हाला बोलवायचं त्याचा अर्थ बी नाही.
हा हा निरोप दिला की बरोबर. नाही नाही, आता आज आम्हाला माहिती नव्हतं तुम्ही भेटाल का नाही, पण म्हणलं आपलं चला येऊ.
आज नाही मी आताच बरं का, मी घरी नव्हतो, खाली गेलो होतो, ते आताच आलो मगाशी मी का.
हा हा अच्छा, रानात होते का?
हां नाही तिकडे खाली गेलो होतो, गावा गावाला गेलो होतो.
बरं बरं. मग आता आज गुरांमागं कोण गेलंय?
गुरं आता लावलीच, मी जाणार आहे आता, गुरं लावली ते पोरगा हे बाय गेलाय मागं, मी आता जाणार आहे.
अच्छा. हा हा
ते इथं आलो मग पोरगा गेलाय, मग जरा मी इथं घर मला होतं ते जरा असा टेकलो, हां नाही तर जाणार होतो.
हा हा. नाही, आम्ही त्यासाठीच आवाज दिला बाहेर ना, म्हणलं आधी कोण आहे का नाही तुम्ही बघू.
हां
तुम्ही म्हणले पुण्या मुंबई सारखं विचारून काय येत आहे.
हो मी मी तेच म्हणलो ना, हो पुणे मुंबईला मी बी बा गेलो तिथं काय होय.
<laughs> हा
आणि तिथं माझ्यासारख्याला खरं बरं का सर, माझ्यासारख्याला काय होतं सांगू का तुम्हाला, माझ्यासारख्याला हे होत नाही.
हा हा हा
पुणे मुंबईत गेलो ना तर तुमची खोली आहे ना, नाही ही खोली कळतच नाही.
बरोबर.
तुमच्यासारखा जर माहिती जर असेल ना तर नाही तिथं तुमच्यावरच मी जाणार, मला एकल्या जाताच जमत नाही.
गोंधळून जातो माणूस, नवीन माणूस. हा
तुम्ही तुम्ही नेलो ना माझे तर तुमच्या खोलीवर मी जाणार.
नाही. हा आणि ती सवय असते ना शहरात एखाद्याच्या घरी जाताना बाबा येऊ का, आहे का कोणी घरात, तशा आम्हाला सवय लागली म्हणून आवाज दिला तुम्हाला.
नाही नाही बरोबर आहे ते मुंबई पुण्यात मी नाही का म्हणलो इथं तुम्ही येऊ आता तुम्हाला इथं गाव गावाला कुठल्या की बरं का कुठल्या खेड्यात कोण म्हणू शकत नाही की येऊ नका घरात येऊ शकत म्हणून, असं नाही कोणी म्हणू शकत.
<laughs> हा येऊ नका, बरोबर. तुम्ही म्हणले की काय विचारायचंय हा?
हो मग म्हणलं ना म्हणलं ना काय असं झाले काय.
<laughs> घराची उंची तुम्ही एकदम कमी ठेवली, ही काय मुद्दामून ठेवली का कसं काय याच्या मागचं कारण?
हं. याच्या मागचं नाही वाऱ्यामुळं ठेवली जरा वा होती पहिले ते वाड्यासारखे होती ते म्हटलं जरा वा
हा, म्हणजे वारा असलं, उंची जास्त असली की वाऱ्याने उलगडतं.
वारं जरा जास्त दा दा धडाक घेतं आणि उंची थोडी कमी असली ना जरा वारं आले तरी जरा वरून निसटून जातं.
हा हा बरोबर.
आणि जरा व वंश दिलं का घर की वाऱ्याची ही बसती, जोराचा धपका बसतो, मग एका टायमाला घराला गचका देतं ते.
हा बरोबर. हा खरंय.
आणि हे जरा खालपुढं असलं का त्याच्यानं वारं निसटून जातं.
निष्ठून.
आणि म्हणून ह्या आयडिया ह्या तरी बाळा पडशील असं असं झालं म्हणजे असे.
<laughs> ऐ
<laughs> हो ना नातोय नात नातोय नातोय नामपट.
काय नातू आहे का? नात आहे तुमचं? नात नातू आहे. अच्छा, काय नाव आहे? हे घे,
राजवीर नाव आहे.
कर शूटिंग आमचं. <laughs> राजवीर.
हां.
अरे वा.
या कुटुंबासोबत गप्पा मारताना वेळ कधी निघून गेला हेही समजलं नाही. येथील परिस्थिती, येथील राहताना येणाऱ्या अडचणी सर्व काही ऐकून आम्ही थक्क होतो. येणाऱ्या काही काळामध्ये आम्ही पुन्हा या कुटुंबाला नक्की भेट देऊ आणि या कुटुंबाला जास्तीत जास्त मदत करण्याचाही प्रयत्न करणार आहोत. तर चला मग आपण पुन्हा या कुटुंबाची भेट घेऊयात, त्यावेळेस आपण पुन्हा स्वतंत्र व्हिडिओ करूयात. तर चला मग भेटू आपण पुन्हा त्यावेळेस.